नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पुढील चार ते पाच दिवसामध्ये पुन्हा होणार मुसळधार पाऊस, पुन्हा एकदा नदी नाल्यांना पूर येणार. होय मित्रांनो, बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी भारतीय हवामान विभागाने पावसासंदर्भात पुन्हा एकदा मोठा इशारा दिलेला आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पाऊस हा काही दिवस शांत झाला होता, परंतु पुढील चार ते पाच दिवसामध्ये महाराष्ट्रातील जवळपास सतरा जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडणार असल्याबाबत हवामान खात्याने सांगितलेले आहे. त्याचबरोबर राज्यातील सहा जिल्ह्यांसाठी अतिकाळजी घेण्याचे हवामान खात्याने सांगितलेले आहे. ते सहा जिल्हे कोणते ज्याच्यासाठी पाऊस हा पुढील चार ते पाच दिवसामध्ये संकट घेऊन येणार आहे, ते सहा जिल्हे आपण पुढे व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्या सहा जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा देखील आहे का हे तुम्ही नक्की पहा. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पावसाने यंदा तुफान बॅटिंग केलेली आहे. काही जिल्ह्यांमध्ये तर अक्षरशः ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे. नद्या नाल्यांना अक्षरशः पूर येऊन तेथील जनजीवन हे विस्कळीत झालेले आहे. आपण सर्वांनी ते चित्र पाहिलेच असेल. मागील आठवडा पाऊस हा महाराष्ट्रामध्ये कुठेतरी शांत झालेला दिसत असताना आत्ताच पुन्हा एकदा हवामान खात्याने महाराष्ट्रासाठी पुढील चार ते पाच दिवस धोक्याचे असल्याचे सांगितले आहे. महाराष्ट्रामधील जवळपास सतरा जिल्ह्यांना अक्षरशः पाऊस झोडपून काढणार असल्याबाबत हवामान खात्याने इशारा दिलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील अतिमुसळधार, ढगफुटी यांसारखा पाऊस या सहा जिल्ह्यांमध्ये पडणार असल्याचे देखील सांगितलेले आहे. जर तुम्ही त्या सहा जिल्ह्यांपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये राहत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण पुढचे चार ते पाच दिवस अक्षरशः ढगफुटीसारखा पाऊस पडणार आहे. हवामान खात्याने सरळ सरळ या सात जिल्ह्यांसाठी महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, ज्यामध्ये कोणीही कामाव्यतिरिक्त बाहेर पडू नये. त्याचबरोबर स्वतः आणि आपल्या घराची काळजी घेऊन आपण घरातच थांबावे अशी सूचना हवामान खात्याने दिलेली आहे, कारण पुढील चार ते पाच दिवस अक्षरशः पाऊस हा मोठ्या प्रमाणात पडणार असल्याचे हवामान खात्याने सांगितलेले आहे. सध्या देशामध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये पावसाने अक्षरशः थैमान घातलेले आहे. पंजाबमध्ये जर पाहिले तर अक्षरशः लोकांची घरे, त्याचबरोबर नदी नाले, गाव हे वाहून गेलेले आहेत. पावसाने पंजाबमध्ये कहर केलेला आहे. तसेच काहीशी परिस्थिती मागील महिन्यामध्ये आपल्याला काही जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळालेले आहे, जसे की नांदेड, जालना, सांगली, कोल्हापूर अशा ठिकाणी मागील महिन्यामध्ये अक्षरशः तुफान पाऊस पडल्यामुळे जनजीवन हे पूर्णपणे विस्कळीत झालेले आपल्याला पाहायला मिळालेले आहे.
परंतु मागील आठ ते दहा दिवसामध्ये पाऊस हा शांत झाल्यामुळे लोकांच्या डोक्यावरचे टेन्शन हे थोडेसे कमी झालेले दिसत आहेत. आता पुन्हा एकदा हवामान खात्याने महाराष्ट्रासाठी हाय अलर्ट ह्या पुढच्या चार ते पाच दिवसांसाठी सांगितलेलं आहे. यामध्ये सतरा जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडणार असल्याचे सांगितलेले असून सहा जिल्ह्यांमध्ये मुख्यतः जास्त पाऊस पडणार आहे. या सहा जिल्ह्यांसाठी नागरिकांनी विशेष काळजी घेणे गरजेचे असल्याचे सांगितलेले आहे. पुढील चार ते पाच दिवस कामाव्यतिरिक्त कोणीही बाहेर पडू नये अशी सूचना हवामान खात्याकडून देण्यात आलेली आहे. नदीकाठच्या गावाला विशेष सूचना या पुढील चार ते पाच दिवसांसाठी हवामान खात्याकडून देण्यात आलेल्या आहेत. वीज, वारा यासह मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार असल्याचे हवामान खात्याने सांगितलेले आहे. तर ते सहा जिल्हे कोणते आहेत यासाठी विशेषतः हवामान खात्याकडून हाय अलर्ट सांगण्यात आलेला आहे, ज्यामध्ये पुढील चार ते पाच दिवस आपण काळजी घेणे गरजेचे आहे. तुमचाही जिल्हा या सहा जिल्ह्यामध्ये आहे का हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग मित्रांनो, आता आपण बघूयात ते कोणते सहा जिल्हे आहेत ज्यामध्ये विशेषतः मोठ्या प्रमाणात ढगफुटीसारखा पाऊस पडणार आहे. हवामान खात्याने असे सांगितले आहे की पुढील चार ते पाच दिवस ह्या जिल्ह्यांसाठी तसेच जिल्ह्यातील नागरिकांनी विशेषतः जास्त काळजी घेणे गरजेचे आहे. बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अधिकृतरित्या हवामान खात्याकडून जी माहिती प्रसारित करण्यात आलेली आहे त्यामध्ये असे सांगण्यात आलेले आहे की पुढील चार ते पाच दिवस म्हणजेच सतरा सप्टेंबरपर्यंत राज्यातील सतरा जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस वीज वाऱ्यासह होणार आहे. त्याचबरोबर यामधील सहा जिल्हे हे खूप महत्त्वाचे असणार आहेत, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात ढगफुटीसारखा पाऊस पडणार आहे. या सहा जिल्ह्यातील नागरिकांनी काळजी घेणे हे गरजेचे आहे. विनाकारण कोणीही बाहेर पडू नये अशी सूचना हवामान खात्याकडून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, सर्वात पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे पुणे. पुण्यामधील घाटमाथ परिसरातील मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार असल्याचे हवामान खात्याकडून सांगण्यात आलेले आहे. पुण्यामधील नागरिकांनी विशेषतः पुढील चार ते पाच दिवस हे काळजी घेणे खूप गरजेचे आहे. तसेच पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे जालना. आता जालनामध्ये देखील मुसळधार पाऊस पडणार आहे, त्यामुळे तेथील नागरिकांनी देखील काळजी घेणे गरजेचे आहे. त्यानंतर तिसरा आणि जो चौथा जिल्हा आहे तो म्हणजे कोकणातील रायगड आणि रत्नागिरी. रत्नागिरी परिसरातील समुद्रकिनाऱ्यावरील जे जिल्हे आहेत ज्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पुढील चार ते पाच दिवस हा मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार असल्याचे सांगितलेले आहे. त्यामुळे या दोन जिल्ह्यातील नागरिकांनी पुढील चार ते पाच दिवस विशेषतः काळजी घेणे गरजेचे आहे. त्यानंतर पाचवा आणि सहावा जिल्हा आहे तो म्हणजे सांगली आणि कोल्हापूर. मागच्या महिन्यामध्ये सांगली आणि कोल्हापूर या ठिकाणी मुसळधार पाऊस पडल्यामुळे अक्षरशः पूर परिस्थिती निर्माण झाली होती. नदी नाले हे अक्षरशः भरून वाहू लागले होते. सांगलीमधील कृष्णा नदी तसेच कोल्हापूरमधील पंचगंगा नदी यांनी आपले नदीकाठ ओलांडून अक्षरशः नदीकाठच्या गावामध्ये पूर्ण पाणी पसरवलेले होते. या दोन जिल्ह्यामध्ये जनजीवन हे अक्षरशः विस्कळीत झालेले आपल्याला पाहायला मिळालेले आहे. ती पूर परिस्थिती मागील आठ ते दहा दिवसामध्ये शांत झाल्यानंतर आता पुन्हा एकदा या जिल्ह्यांना हवामान खात्याने हाय अलर्ट हा दिलेला आहे. या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह विजेच्या कडाक्यासह जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता वर्तवलेली आहे. स्थानिक प्रशासनाने नद्या नाल्यांच्या काठावरील नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केलेले आहे. तसेच पूर परिस्थिती असणाऱ्या भागातील बचाव यंत्रणा सज्ज राहण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहे. मित्रांनो, पुढीलचे चार ते पाच दिवस हवामान खात्याने राज्यातील सतरा जिल्ह्यांमध्ये अतिदक्षता हाय अलर्ट सांगण्यात आलेला आहे. पुढचे चार ते पाच दिवस हा पाऊस पडो किंवा न पडो, परंतु आपण आपली तसेच आपल्या फॅमिलीची काळजी घेणे गरजेचे आहे. विनाकारण पावसामध्ये वादळी वाऱ्यामध्ये कोणीही बाहेर पडू नये, ही काळजी घेणे तितकीच गरजेचे आहे. कारण आपल्या जीवनाची आणि आपल्या फॅमिलीतील लोकांच्या जीवाची काळजी घेणे खूप गरजेचे आहे. आपली जबाबदारी ही असणार आहे. तसेच प्रशासन आपल्याला ज्या काही सूचना देत आहेत ते पाळणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपण प्रशासनाला देखील तितकेच सहकार्य करणे गरजेचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी स्टॉप या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.